नमस्कार, मी Ganesh Pokale, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय, मधल्या काळात नाही करता आला किंवा करता जरी येण्यासारखी परिस्थिती तर नाही झाला माझ्याकडून. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, ही कविता विंदा करंदीकर. तर ह्या कवीच्या ओळी का आठवल्या मला की आज एक गोष्ट समोर आली. आदरणीय स्वर्गीय आणि महान उद्योगपती रतन टाटा हे आपल्यातून निघून गेले काही दिवसांपूर्वी. त्याचं मोठं दुःख आहे आपल्याला, परंतु आलेला माणूस जाणार आहे. पण दुसरा मुद्दा असा आहे की रतन टाटा यांनी काय सोडलं? लाखो आणि करोडो कामगार त्यांच्या कंपनीत आज काम करतात, गेल्या अनेक पिढ्या त्यांच्या कंपनीत काम करतात आणि त्यांचे मोठे उपकार आहेत देशावरती. अनेक गोरगरिबांपासून अनेक श्रीमंत लोक त्यांच्या एका टाटा या उद्योग समूहाच्या अंतर्गत काम करतात आणि आपलं आयुष्य हे सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आदरणीय रतन टाटा यांचं मृत्यूपत्र समोर आलं आज आणि त्याच्यामधल्या अशा काही गोष्टी आहेत की त्यांनी त्याच्यामधला असा सगळाच जो काय ऐवज आहे किंवा सगळे जे काय पैसे आहे, संपत्ती आहे, ती सगळी दान केली. 360 कोटीच्या आसपास काहीतरी प्रॉपर्टी आणि ते सगळ्या गोष्टी होत्या. तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची माझी कामगार म्हणून आहे, म्हणजे त्यांच्याकडे कर्मचारी होती, तिच्याही नावावरती तिच्याही काही हिस्सा असेल असं सांगून ठेवलं आहे. त्यांचे काही सावत्र मावस बहिणी आहेत, त्यांनाही अर्धा अर्धा हिस्सा त्यांनी दिला आहे. त्यांचा एक मित्र आहे, तर जुहूचा बंगला वगैरे ज्या काय मुंबईतल्या गोष्टी त्याही त्यांच्याकडे सोडल्या आहेत. त्यांनी पाळीव कुत्र्यांसाठी प्रत्येक महिन्याला 30,000 रुपये असा खर्चाने काही हिस्सा सोडला आहे. आणि एक त्यांचा भाऊ आहे, त्या भावासाठी अनेक काहीतरी प्रॉपर्टी सोडली, घड्याळ, पेंटिंग्स, काही गोष्टी, बॅग्स, अशा बऱ्याच गोष्टी ज्या दुर्मिळ आहेत. तर एक असं कधी कधी वाटतं की माणूस आयुष्यात येतो आणि काय ठेवून जातो. आज मला सांगा, उद्योगपती ह्या मुद्द्यावर जर बोलायला गेलं तर महाराष्ट्रात आपण कोणाच्याबद्दल चांगलं बोलतो, देशात कोणाच्याबद्दल चांगलं बोलतो? मला कोणाला नावं ठेवायची नाहीत, पण उद्योगपतींबद्दलचं काय उद्देश आहे लोकांचं किंवा काय आत्ता दृष्टिकोन आहे की या लोकांनी काय कमावलं, किती पत लोकांपर्यंत झिरपलं, किती गरीब लोकांना त्याचा उपयोग झाला, किती दुर्लक्षित घटकाला त्याचा फायदा झाला, मुख्य प्रवाहात त्यांच्यामुळे किती लोक आले, किती लोकांना रोजगार मिळाला. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस समोर येतात त्यावेळेस कदाचित निगेटिव्ह मत असतात. उद्योगपतीवर लोक फार वाईट पद्धतीने बोलतात आणि सामान्य जनता जी असते त्यांच्यात असं मत असतं की हे लोक वरबडून खातात. पण सामान्यांपासून करोडो जी संपत्ती ज्याच्याकडे आहे, म्हणजे सामान्यांचा एक टोक आणि करोडोंचा एक टोक, ही सगळी मधली फळी आहे किंवा शून्यापासून शंभरापर्यंत हे सगळे लोक जे आहेत एका व्यक्तीबद्दल चांगला बोलायचे, त्यांचं नाव रतन टाटा. त्याचं का कधी कधी असं होतं की का बोलायचे, ते असे समोर उदाहरणं येतात की त्यांना ह्या गोष्टींमुळे चांगलं बोलायचे. रतन टाटा ज्यावेळेस आयुष्य जगले, संघर्षातनं पुढं आले, त्यांनीही सगळं जे काय लोकांना दिलं आणि गेल्याच्या नंतरही लोकांनाच दिलं. त्यामुळं मला विंदा करंदीकरांची ही कविता आठवली होती की देता देता एखादी म्हणजे घेणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. तर घेणाऱ्याचे हात, देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्यांनी ह्या उद्देशाने नाही की हात काढून घ्यावे. त्यांचा उद्देश हा की एखाद्याकडे देण्याची दानत असताना आपण त्याच्याकडनं काय शिकावं, तर आपणसुद्धा अनेक गोष्टी देण्याचं शिकावं, आपणसुद्धा एक दानशूर व्हावं की लोकांना आपण मदत करू शकतो. हा उद्देश विंदा करंदीकरांच्या त्या कवितेचा होता. तसंच मला आज वाटतं की रतन टाटा ह्या माणसाने जाता जाता आणि अख्ख्या आयुष्यात फक्त देण्याचं काम केलं आहे. पुन्हा एकदा त्यांना सलाम. थांबूयात.